महामानव डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरातील कायदा सुव्यवस्था अबाधित रहावी जयंती उत्सव शांततेत संपन्न व्हावा यासाठी कोपरगाव शहर पोलीस शांतता समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होता या बैठकीला पोलीस निरीक्षक भगवान मथुरे मुख्याधिकारी सुहास जगताप यांच्यासह शहर पोलीस ठाणे नगरपालिका महावितरणचे अधिकारी कर्मचारी विविध मंडळांचे संघटनांचे पदाधिकारी सदस्य पोलीस पाटील भीमसैनिक मोठ्या संख्येनं हजर होते यावेळी प्रशासनाच्या वतीनं जयंती शांततेत पार पाडण्यासाठी नागरिकांना विविध सूचना करण्यात आल्या असून उपस्थित नागरिकांनी विविध समस्या अडीअडचणी प्रशासनासमोर मांडल्या यावेळी प्रशासनाकडून सर्व समस्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रशासन सज्ज असल्याचं आश्वासन देण्यात आलं जयंती काळात सर्वांनी शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी सहकार्य करण्याचं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी या प्रसंगी अधिक सांगितले येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवानिमित्त सर्व कोपरगाव शहरवासियांना कोपरगाव शहर पोलीस स्टेशन आणि प्रशासनाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो शहरवासियांना माझं आवाहन आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा उत्सव साजरा करताना आनंदाच भान ठेवावं उत्सवामध्ये कुणीही गैरप्रकार होणार नाही याची काळजी घ्यावी जे उत्सव आयोजक आहेत रथयात्रा असतील रॅली मिरवणुका असतील किंवा स्टेज प्रोग्राम असतील तर आयोजकांनी याच्यामध्ये विशेष करून काळजी घेतली पाहिजे की आपल्या मंडळा व्यतिरिक्त किंवा अतिउत्साही लोक आपल्या मिरवणुकीमध्ये सामील होऊन मिरवणुकीचा बेरंग करणार नाही याची काळजी आयोजकांनी स्वतः घेतली पाहिजे जेणेकरून दुसरं कुणीतरी तुमच्या मंडळात घुसून आणि तुमच्या मंडळाला बदनाम करण्याचा प्रयत्न होऊ शकतो त्यामुळे तुम्ही ती काळजी घेतली पाहिजे की तुमच्या मंडळामध्ये नाचणारे जे कार्यकर्ते आहेत ते तुमचेच राहतील दुसरा विषय असा होता की मिरवणुकीला कुठल्याही परिस्थितीत परवानगी असणे गरजेचं आहे त्यामुळे तुम्ही प्रशासनाकडनं अधिकृतरित्या मिरवणुकीची परवानगी घ्या परवानगीमध्ये मिरवणुकीचा मार्ग आणि मिरवणुकीची वेळ हे नमूद करणं गरजेचं आहे त्याचप्रमाणे मिरवणूक सुरू झाल्यानंतर मिरवणूक ही लवकर वेळेवर सुरू करावी आणि शासनाने दिलेल्या वेळेच्या आत ती पूर्ण केली पाहिजे असं प्रशासनाकडनं सर्वांना आवाहन आहे त्याचप्रमाणे मिरवणुकीमध्ये बऱ्याच वेळा काही नाठाळ लोक असतात किंवा समाज विघातक लोक जे असतात ते मद्यसेवन करतात किंवा इतर काही बेकायदेशीर गोष्टींचा उपयोग करून मिरवणूक आनंद घेणाऱ्या लोकांचा उत्साह खराब करण्याचं काम करतात त्यांच्यावरती लक्ष ठेवावं यासाठी आम्ही दारूबंदी शुल्क कार्यालयासाठी संपर्क कार्यालयाशी संपर्क साधलेला आहे त्यांना देखील याबाबत अवगत केलेला आहे त्याचप्रमाणे मिरवणुकीमध्ये किंवा उत्सव साजरा करताना आवाजाच्या मर्यादेचं सर्वांनी भान ठेवलं पाहिजे त्याचप्रमाणे या कार्यक्रमामध्ये मिरवणूक वेळेवर सुरू करून मिरवणूक वेळेवर संपवली पाहिजे असं माझं सर्वांना आवाहन आहे तरी या द्वारे मी सर्व कोपरगाव शहरवासीयांना आवाहन करतो की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मोत्सवाचा आनंद खूप चांगल्या प्रकारे घ्यावा कायद्याचं उल्लंघन होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी बॅनर याच्या बाबतीत नगरपालिका प्रशासनाने काही नियम घालून दिलेले आहेत त्या नियमाच्या अनुसरूनच प्रत्येकाने फ्लेक्स बॅनर्स लावले पाहिजे प्रत्येक फ्लेक्स बॅनर्स हा परवानगी घेऊनच लावला पाहिजे आणि ज्या फ्लेक्स बॅनरची परवानगी नसेल त्या फ्लेक्स बॅनरच्या संदर्भात नगरपालिका प्रशासन कायदेशीर कारवाई करील अशी आमची अपेक्षा आहे आणि जर कधी फ्लेक्स बॅनर बेकायदेशीर असतील तर त्या फ्लेक्स लावणाऱ्या आयोजकांवरती कायदेशीर कारवाई करण्यासाठी प्रशासन मागे पुढे पाहणार नाही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त या ठिकाणी कोपरगाव नगर परिषदेच्या वतीनं जी काही पूर्व तयारी करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये पुतळ्याला पुतळ्याच्या स्मारकाचा जो परिसर आहे तो, तो स्मारकाच्या परिसरामध्ये रंगरंगोटी करण्यात आलेली आहे त्याचप्रमाणे पुतळ्या स्मारकाच्या परिसरामध्ये जी विद्युत व्यवस्था आहे तसेच स्वच्छतेविषयीच्या काही बाबी असतील आणि ज्या ज्या ठिकाणी स्टेज टाकणार आहेत त्या ठिकाणी स्वच्छता करणे पावडर मारणे या सारख्या सूचना आपण संबंधित कर्मचाऱ्यांना दिलेल्या आहेत आणि या ठिकाणी कोणती त्या कामामध्ये हायवे होणार नाही याची दक्षता आपण विभाग प्रमुखांमार्फत घेणार आहोत त्याचप्रमाणे या ठिकाणी जे बॅनरच्या परवानगी आहेत त्या जे जे अर्जदार ज्यांनी अर्ज केलेले आहेत त्यांना आपण बॅनरच्या परवानग्या देणार आहोत परंतु त्यांनी जे ठिकाणी नेमून दिलेलं आहे त्याच ठिकाणी बॅनर लावणं अपेक्षित आहे त्याचप्रमाणे बॅनरची उंची योग्य प्रमाणामध्ये राखणं अपेक्षित आहे योग्य उंचीवर लावणं अपेक्षित आहे जेणेकरून बॅनरची कोणतेही नुकसान होणार नाही आणि त्यामुळे कायदा सुव्यस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही या प्रकारच्या लेखी सूचना परवानगी सोबतच आपण संबंधित व्यक्तीला देणार आहोत सर्वांनी त्याचं काटेकोरपणे पालन करून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घेणं अत्यंत आवश्यक आहे जेणेकरून कोपरगाव मधला सामाजिक सलोखा का कायम राहील अशी या ठिकाणी सर्व मंडळांना विनंती आहे दरम्यान सदर शांतता समिती बैठकीला तहसीलदार महेश सावंत उपस्थित नसल्यानं भीमसैनिकांनी नाराजी व्यक्त केली एसनॅन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज कोपरगाव